ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस चोवीस, अध्याय दुसरा, सांख्ययोग सारांश. इंद्रियांच्या ताब्यात असलेल्या चित्ताला हर्ष आणि शोक यांच्यासारख्या मानसिक अवस्थांमधून जावेच लागते. विषयभोग घेणारी इंद्रिये हर्ष व शोक ह्या भावनांना जन्म देतात. निंदा व द्वेष, कठीणपणा व मऊपणा, स्तुती व निंदा, भेसूर व सुरेख, सुगंध व दुर्गंध या सगळ्या भावनांचा जन्म इंद्रिये विषयोन्मुख झाल्यामुळे होतो आणि त्यातून सुख व दुःख निर्माण होते. हे सारे विषय म्हणजे मृगजळापण मृगजळाप्रमाणे किंवा स्वप्नातील ऐश्वर्याप्रमाणे आहेत. म्हणून हे पार्था, या अनित्य विषयांची संगत न धरता तू त्यांचा त्याग कर. अर्जुना, या भासमात्र जगामध्ये अविनाशी असे चैतन्य तत्वच अप्रकटपणे सर्वत्र असते. ज्ञानीजन हे अविनाशी तत्व जाणतात आणि नाशिवंत गोष्टींना त्याज्य समजतात. पार्था, आप्तांवरील प्रेमामुळे तुला नित्य आणि अनित्य यातील फरक ध्यानात येईनासा झाला आहे. सार असार विचार करून त्यातील असारता हा भ्रम आहे आणि सार हे स्वभावता नित्य आहे हे तू ध्यानात घे. तू देहाचा अभिमान धरल्यामुळे आणि नाशिवंत अशा शरीरावर दृष्टी ठेवून मी मारणारा आणि कौरव मरणारे आहेत असा विचार करीत आहेस. ज्याप्रमाणे पाण्याने भरलेले भांडे उपडे केल्यावर त्यातील सूर्यबिंब नाहीसे होते, पण सूर्य आकाशात जसाच्या तसाच असतो, त्याप्रमाणेच शरीर नाश पावले तरी आत्म्याचा कधीही नाश होत नाही. मनुष्य ज्याप्रमाणे जुने वस्त्र त्याग करून नवे वस्त्र धारण करतो, त्याप्रमाणे हा आत्मा जुन्या शरीराचा त्याग करून नवे शरीर धारण करतो. आत्म्याला जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याला शस्त्राने मारता येत नाही, अग्नीने जाळता येत नाही आणि वायूने शुष्क करता येत नाही. निर्गुण, अनादी आणि विकाररहित अशा या आत्म्याला तू जाणलेस म्हणजे तुझे सर्व दुःख आपोआप नाहीसे होईल. अर्जुना, आत्मा नाशिवंत आहे असे जर तू असे जरी तू मानलेस तरी तुला दुःख करण्याचे काही कारण नाही. गंगा प्रवाहाचे पाणी जसे अविरतपणे वाहत असते, त्याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती आणि लय या अवस्थांचा क्रम अखंडपणे सुरू असतो.
हा क्रम अनादी आहे. मग त्यात शोक करण्यासारखे काय आहे? प्रत्येक प्राणी हा जन्म मरणाच्या अधीन आहे. त्यामुळे जन्माला येणाऱ्या प्रत्येकाचा मृत्यू होणे हे अटळ आहे. अनेक प्रकारे जरी विचार केला तरी तुझे दुःख, तुझा शोक व तुझी भीती अनाठाई आहे हे तू ध्यानात घे. प्राणी जन्माला येतो तो निराकार अवस्थेमधून आणि मृत्यूनंतरही तो निराकार होतो. प्राण्याचे आधारतत्व म्हणजे चैतन्य हे नाश न पावणारे आहे. ह्या चैतन्याची ओढ लागल्यामुळे संतजन विरक्त होतात. निरनिराळ्या नद्या समुद्राला येऊन मिळतात. समुद्रात जागा नाही म्हणून त्या नद्या परत फिरत नाहीत. त्याप्रमाणे संतजनांच्या वृत्ती व बुद्धी ब्रह्मानुभवाशी तद्रूप होऊन जातात. असे संतजन संसारात माघारी येत नाहीत. हे सर्व तुझ्या ग्रहण शक्तीच्या पलीकडले आहे असे तुला वाटत असेल तरी तू स्वधर्माचा त्याग करू नकोस, कारण स्वधर्मच माणसाला संसार सागरातून तारून नेतो. प्रसंग येईल तेव्हा युद्ध करणे हा क्षत्रियांचा धर्म आहे. कोणताही कपटी विचार मनात न आणता तू स्वधर्माचे पालन कर. दया आणि कृपा हे जरी सद्गुण असले तरी युद्धप्रसंगी ते योग्य नव्हेत. गाईचे दूध जरी औषधी असले तरी ताप आलेल्या माणसासाठी ते अपायकारक असते. दिव्याच्या उजेडात चालणारा ज्याप्रमाणे कधी अडखळत नाही त्याप्रमाणे हे अर्जुना, जो स्वधर्माने वागतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हे युद्ध म्हणजे तुझे पूर्वजन्मीचे भाग्य आहे असे समज, त्याचा अवघेर करू नकोस. असत्य अशा जन्ममृत्यू कल्पनाच्या कल्पनांच्या आहारी जाऊन तू स्वतःचा घात ओढवून घेशील, तुझी अपकीर्ती होईल आणि स्वधर्माचे आचरण न केल्याचे पाप तुला लागेल. युद्ध न करता तू माघारी फिरलास तर तुझे मोठेपण नष्ट होऊन तुला हीनत्व प्राप्त होईल. युद्ध न करता तू स्वस्थ बसून राहिलास तर तू शत्रूचा कैदी होशील आणि निंदेला पात्र होशील. निंदा ऐकून दुःखी होण्यापेक्षा तू शौर्याने युद्ध कर. तू ह्यांना जिंकलेस तर पृथ्वीचे राज्य भोगशील आणि युद्धात तुला तुला वीरमरण आले तर तू स्वर्ग सुख भोगशील. आता अधिक विचार न करता हातात धनुष्य घेऊन युद्धाला सज्ज हो. स्वधर्माचे आचरण केले तर असलेले दोष नाश पावतात.
फळाच्या आशेने जर स्वधर्माचे पालन केलेस तर मात्र तू दोषाला पात्र होशील. म्हणून निष्काम होऊन तू क्षत्रिय धर्माचे पालन कर, म्हणजे तुला कोणतेही पाप लागणार नाही. सुख प्राप्त झाले तरी हर्षोन्माद करू नये आणि दुःख प्राप्त झाले तरी शोकमग्न होऊ नये. योग्य अशा स्वधर्माचे आचरण करीत असता जे बरे वाईट फल प्राप्त होईल ते शांतपणे स्वीकारावे. अशा रीतीने मनाचा निश्चय केला म्हणजे कोणताही दोष लागत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.